हाय, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आता आहे ना सात वाजले, सात वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. सकाळचं वातावरण बघा किती छान आहे आणि आमच्याकडे ना थोडीशी थंडी सुटली आहे, त्यामुळे मी स्वेटर घालून घेतलं आहे. तर आज आहे ना असं धुकं धुकं आल्यावानी वाटतंय, तर दिसतंय ना तुम्हाला मागं, हे बघा असं धुकं आलंय, बघायला खूप छान वाटतं पण पिकाला खूप हानिकारक आहे. तर चला तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा सूर्य मस्त असा वरती आलेला आहे, खूप छान दिसतोय. तर चला पोळ्या वगैरे झाल्या आहे माझ्या आणि मला मसाला कारला करायचे, तर म्हटलं चला तुमच्या संग शेअर करावं. तर हे बघा असे कंटू कारले घेतले, कटुरले कारले म्हणतात याला. छोटे छोटे कारले असतात असे जाडीचे, कारले आहे ना कमी असतात कडू. तर हे बघा अशा वांग्याचे आपण भरली वांग्या कसे करतो त्या पद्धतीने ना मी असे काप करून घेतले वांग्याचे, सॉरी कारल्याचे. तर बघा असे कापून घेतले मी कारले, वांग्यासारखेच कापले. तर माझ्या हाताकडे काय बघू नका, कारण आहे ना शेती कामामुळे ना गवतामुळे हात असे होतात. तर चला मी पूर्ण कारले ना हे कापून घेतले. मसाला पण इथं करून घेतला आहे. कांदा, टमॅटो, खोबरं, लसूण, हिरवी मिरची एवढं वाटण केलं आहे, म्हणजे वाटण करायला घेतलं आहे हा मसाला. तर आता आहे ना आपण सुरुवातीला याच्यावर आहे ना मीठ टाकून घेऊ. कारल्यांवरती मीठ टाकून आहे ना परतून घ्यायचे, दोन जवळजवळ पाच मिनटं परतायचे कारले. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता आहे ना आपण यामध्ये मीठ टाकू. मीठ थोडं जास्त प्रमाणातच घ्यायचं आहे आणि कारले ना धुवून टाकायचे. कारल्यामुळे आहे ना सॉरी मिठामुळे आहे ना कारल्याला पाणी सुटतं. तर मी आता असे कारले करून घेतले मिठामध्ये. तर दोन एक मिनटं यांना कारल्यांना असंच ठेवू आपण. तर बघा असे कारले झाले थोडे ओलसर ओलसर, त्यामध्ये आता आपण या पाणी टाकू. पाणी टाकून धुवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ना आपण धुवून घेऊ आणि पिळून घ्यायचे. हे बघा तर असे पिळायचे ते, त्याच्यामध्ये जे कडू पाणी असतं ना ते निघून जातं. तर आधी ना आपण कढई गरम करायला ठेवू चुलीवरती. तर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकू. तर हे तेल आहे ना खरकटं तेल आहे, कोथिंबीर वडी तळली होती ना मी, त्याचं उरलेलं तेल आहे, त्याचीच भाजी बनवते. तर तेल तापायला ठेवू. त्यानंतर आपण मी आधी सांगितलं ना त्या प्रकारे ना पिळून घ्यायचे. तर असे कारले पिळून घेऊ आपण.
आणि कढईत टाकू। सर्व कारले ना असेच पिळून घ्यायचे, म्हणजे त्याचा कडूपणा जातो। बघा खाली कारल्याच्या म्हणजे आपण जे पाणी टाकलं होतं ना कारलं धुयाला, तर पाणी बघा कसं झालंय, अशा प्रकारे पाणी झालंय बघा, कडू पाणी दिसतंय ना। तर बघा अशा पद्धतीचं पाणी निघतं। आपण मीठ लावून जर धुतले ना तर असं कडू पाणी निघतं। आणि या बघा यामध्ये ना आता मी कारले टाकले परतायला। यावरती ना आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आता, कारण आपण अगोदर पण मिठाच्या पाण्यात उकडेले ना त्यामुळं, सॉरी धुयेले ना त्यामुळं चांगले परतून हे असे खालवर करायचे, परतून घ्यायचे चांगले। आपण मसाला कारला करतोय ना त्यामुळे आधी वाफून घ्यायचे थोडेसे। आता आपण याच्यावर आहे ना झाकण ठेवू, झाकण ठेवून आहे ना पाच एक मिनिटं आपण याला वाफू देऊ। तोपर्यंत आहे ना इकडं आपला हा मसाला तयार आहे ना, हा वाटून आणू। हा मिक्सरमधून वाटून घेते मी। तर झाकण काढून बघते मी, परतून घ्यायचं छान असे आपले कारले परतली आहे बघा। तर आता मी ना हे सर्व कारले काढून घेते। बघा असं मी पेस्ट करून घेतली आहे मसाल्याची। आणि क इकडं कढईमध्ये पण आहे ना, तर बघा मसाला टाकलाय मी अगोदर मिक्सरमधून पडानच नाही तो, त्याच्यामुळे आहे ना काढून घेतला मी चमच्याच्या साहाय्याने। तर तेल सुटेपर्यंत मसाला तळून घ्यायचा आहे आपल्याला। तर बघा आपल्या मसाल्याला आहे ना तेल सुटलं छान। तर आता आहे ना मी यामध्ये मसाले ॲड करते। सुरुवातीला पाव चमचा हळद टाकते, एक चमचा लाल तिखट। लाल तिखट नाही ना चव छान येते आणि रंग पण खूप छान येतो। आणि हे बघा चमच छोटे आणि तिखटपणा कमी आहे काळा तिखटला ना, त्यामुळे चार चमचे टाकते थोडंसं वरतून। आणि मस्त असे मसाले ना तळून घेते। बघा मस्त असे मसाले तळले, सुगंध तर एक नंबर येतोय। बघा ना किती छान तळले ना मसाला। तर आता आपण यामध्ये ना कारले टाकू, जे वाफून घेतले ना ते कारले टाकायचे, ते मिक्स करून घ्यायचे।
मसाला कारले तयार झाले आपले, पण थोडंसं पाणी टाकायचं आपल्या त्यांना, म्हणजे मग कस मसाला आहे ना कच्चा राहणार नाही, शिजून जाईल। तर हे बघा मिक्सरचं भांडं भरून आपण पाणी टाकलंय भांडं धुवून। आता यावर आहे ना परत झाकण ठेवून आहे ना पाच मिनिटं आपण चांगलं शिजू देऊ। तर आता आपण आहे ना झाकण उघडून पाहू, दहा मिनिटं झाली आहे. तर आपली भाजी कशी शिजली ती, वाव किती छान कलर आलाय बघा, मस्त अशी तर्री आली आहे, वास पण इतका छान येतोय ना, असं वाटतं लगेच जेवायला बसावं। तर भाजी पण शिजली आपली, हे बघा बघितलं ना शिजली आपली भाजी, हे बघा मस्त अशी भाजी झाली आहे। तर नक्कीच करून बघा तुम्ही अशा पद्धतीने मसाला कारलं, आणि थोडासा रसा धरला ना भारी लागतं खायला। तर चला आता पुढची पण
चालल्याचे ना रिंग लाईट घेऊन या ना, पन्नासला भेटून जाईल का?
हां. तर बघा असं मस्त भाजी झाली कारल्याची माझीवाली, मध्ये घेऊन आली मी गॅसवरती आता, म्हणजे शिजली आहे, फक्त ठेवली मी इथं गॅसवरती, इथं पाणी गरम करायला ठेवलंय। तर भरपूर दिवसाचे आहे ना दिवे धुयाचे मातीचे आपले, आपण ज्या दिवाळीला पंत्या लावतो ना त्या पंत्या धुयाच्या होत्या, वेळच भेटत नव्हता कामामुळे। तर आज आहे ना वेळ काढून आता पंत्या धुवून काढते। तर सुरुवातीला आहे ना गरम पाणी करते यामध्ये, हे बघा गरम पाणी चांग म्हणजे बोट आपल्याला बोटाला सोसवेल सोसवणार नाही ना इतकं कडक पाणी करायचं आहे, पूर्ण कडक करून घ्या। त्यानंतर त्यामध्ये आपल्या खाता सोडा आणि निरमा टाकायची आहे। तर मी तुम्हाला दाखवते आता। तर या बघा इथं मी पंत्या आणल्या आहे।
सात तास
तर अशा प्रकारच्या पंत्या आहे ना आता आपण आहे ना धुवून काढू। तर एक चमचा सोडा घेतलाय मी, खायचा सोडा, आणि एक चमचा निरमा। तर हे दोन्ही या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आणि गॅस बंद करायचा। असं पाणी होतंय आपलंवालं। तर ह्या पाण्यामध्ये ना आता आपण आपल्या पंत्या टाकू। तर पंत्या जास्त होत्या ना त्यामुळं मी थोडं पसरट भांडं घेतलं आणि पाच एक मिनटं अशाच ठेवायचे, म्हणजे आपल्या ज्या पंत्यातली घाण आहे ना ती सर्व निघून जाते। तर बघा अशा पूर्ण पंत्या टाकल्या मी, पूर्ण म्हणजे पंत्या बुडाईल इतकं पाणी टाकायचं। आणि हे बघा थोडं काळं पाणी येतंय ना, तर पूर्ण आता पाच मिनटं आपण असेच ठेवू आणि त्यानंतर आहे ना पंत्या चांगल्या काढून घेऊ। मग मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे होत्या त्या। चला जेवायला भैया, चाल ना जेवायला।
जोडी हा जेव्हा तुम्ही जोडीन जेवायला बसले,
मग
तू चाल जेवायला म्हणे, जोडीन जेवायला बसले.
आमचे जेवण झाले.
तर मस्त अशी कारल्याची भाजी खायला या, एकच नंबर झाली। आवडली का?
एकदम मस्त, छान झाले, छान.
<laughs> खायला आवडली का नाही?
चांगली झाली, चांगली झाली.
शिजली का?
हा.
गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे पाच वाजले, पाच वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे। तर चला आता मी ना गॅसच्या शेगडीवर चहा ठेवला आहे, कोरा चहा। तर बघा इथं कोरा चहा ठेवला आहे. तर पाणी उकळून घेतलं आहे अगोदर. गॅसवर पासा किचन ओट्यावर सगळा पसारा पसारा झाला आहे. तर सकाळी मी पंत्या टाकल्या होत्या धुवायला, तर त्या पण बाकी थोड्याशा. तर चला आता चहा उकळून घेते। तर दुपारी ना मी थोडी बाहेर गेले होते, दवाखान्यात जायचं होतं मला, त्यामुळं मी बाहेर गेली होती. त्याच्यामुळे ना तुम्हाला सकाळी मी पण त्या धुतल्याच नाही, दाखवलं दाखवताच आल्या नाही सकाळी. त्यामुळे ना मग मी आत्ता पण त्या धुवून घेतल्या आणि ते दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने पण त्या निघतात आणि पाणी पा किती खराब झालं आहे ते. तर आहे ना आता संध्याकाळचे साडेसहा वाजले, तर मी आता संध्याकाळचं जेवण बनवते. त्यासाठी ना आम्ही भोप दुधीचे पराठे बनवणार आहे. आम्हाला दुधी घेतलाय मी एक मस्त असा कवळा हिरवा हिरवा गार. इथं एक डबा पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ, आणि दुधीचे भोपळे सॉरी पराठे आहे ना मी लाटून करणार आहे. दुधी भोपळ्याचे पराठे ना लाटून बनवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि अजून एक डबा टाकणार आहे हे गव्हाचं पीठ. हे बघा दोन डबे गव्हाचं पीठ आणि एक डबा डाळीचं पीठ. आता हे एवढ्या डब्याने डाळीचं पीठ मोजून घेते मी. तर हे बघा एवढं आहे ना मी डाळीचं पीठ घेतलंय. आता आपण हे पीठ आहे ना थोडा वेळ बाजूला ठेवू. मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये ना गावरान मिरच्या आहे, थोड्या फिक्याच आहे, तर सात आठ मिरच्या घेतल्या मी, तोडून घेते म्हणजे बारीक होतील त्या. हे बघा अशा बारीकमधल्या साड्या पाहिजेत. तर सात आठ हिरव्या मिरच्या, लसूण घेतलाय अर्धा सोलेला असा लसूण. यामध्येच आहे ना आपण एक चमचा जिरे घ्या घालणार आहे आणि ओवा घालणार आहे. तर थंडीच्या दिवसात आहे ना ओवा खाणं चांगलं असतं म्हणून एक चमचा ओवा घातला. आणि हे ना आपण बिना पाणी वाटल्याचं आहे ना वाटून घेणार आहे, भरड करून घेणार आहे याचीवाली. तर हे बघा अशी जाड भरड करून घ्यायची. आता मी एवढी पण टाकून देते पिठात, एवढी भरड टाकून दिली. त्यानंतर आहे ना थोडासा कलर यायसाठी ना आपण एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे, म्हणजे कलर छान येतो आणि थोडीशी चव पण वेगळी लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि थंडीच्या दिवसात आहे ना दुधी खाल्ल्याची ना ना खूप सारे आपल्या शरीराला फायदे होतात. तर आता आपण आहे ना हे मिक्स करून घेऊ.
बघा ही कोथिंबीर आहे ना, मी धुवून स्वच्छ करून कोरडी केलेली आहे, बारीक चिरलेली आहे। तर कोथिंबीर पण टाकायची आहे आपल्याला। आणि आता दुधी कि किसून घेऊ आपण, दुधी भोपळा आहे ना तो किसून घेऊ। तर हे बघा मी कापून घेतला आहे, असा कवळा दुधी पाहिजे, कवळा आहे हा, तर मी किसून घेते। तर आता हे मिक्स करून घेऊ आपण, कोरडंच मिक्स करायचं आहे पिठामध्ये। तर कोरडं मिक्स करून घेतलं आहे, त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करते। थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, म्हणजे जास्त घट्ट बी नाही, जास्त पातळ पण नाही। तर बघा अशा पद्धतीने पीठ मळायचं। असं उंडा घेतलाय, कोरड्या पिठात घोळून घ्यायचा, लावायचं। तर बघा आता आहे ना आपल्याला पराठे लाटून घ्यायचे, त्यासाठी मी तेल लावून घेतलं आतमध्ये पुडाला आणि याच आपण पोळी लाटतो ना त्याप्रमाणे करून घ्यायचं आणि पिठामध्ये घोळून घ्यायचं। आणि आपल्या जर लाटण्याला चिटकत असला ना तरी वरून पीठ टाकायचं आणि मस्त पातळ पराठे लाटून घ्यायचे। आणि आता आपल्याला असे म्हणजे व्यवस्थित दिसत नाही ना, त्यासाठी आपण एका ताटाने कापून घ्यायचे। तर अशा पद्धतीनं आणि ती कड आहे ना काढून टाकायची, म्हणजे आपला पराठा एकदम गोल होतो। त्यानंतर तव्यावर तेल टाकायचं अगोदर, तवा तापला की त्यामध्ये पराठे टाकून आणि आपले पराठे चांगले शेकून घ्यायचे। तर अशा पद्धतीने ना मी दुधी भोपळ्याचे पराठे करत असते। तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने नक्की पराठे करून बघा, लाटून खूप छान होतात आणि एकदम मऊ सॉफ्ट असे होतात। तर हे बघा असे आपले पराठे भा दोन्ही साईडना तेल लावून चांगले भाजून घ्यायचे। तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता, पण गावरान तूप वापरायचं आहे, म्हणजे गावरान तुपानं आहे ना चव छान लागते खायला आणि एकदम म्हणजे सॉफ्ट होतात। आपल्याला कुरकुरीत करायचे तर ते पण करू शकतो। तर हे बघा असे प पद्धतीने ना मी पराठे बनवले। तर हे बघा खूप छान पराठे झाले, नक्की करून बघा असे।
तर सर्व पराठे मी आता असेच बनवून घेते। तर हे बघा पराठे झाले माझे पूर्ण। तर चला भांडे वगैरे झाले, जेवण झाले, सर्व काम आवरले। आता आठ वाजले, आठ वाजताच आमचं आज सर्व काम आवरले। आम्ही नुसते ना दुधीचे पराठे केले होते। तर आमचा बटू चाललाय फिरायला। तर बघा त्यांनी पण जेवण केलंय, तो पण चालला फिरायला। तर चला व्हिडिओची एंडिंग मी इथंच करणार आहे। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद।
धन्यवाद, बाय बाय.
<laughs>